किती ते कुठे कुठे जाणार होते आणि मग कसे कसे थांबले मी रात्रीचा बेष परत कुठे जात नाही त्यांना नाटक चढत रडता येत हसता येतो ये चुमले बाजी करता येते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्या व्यवसायावर जी टीका केली शिवाजी जमत नाही त्यांना केवळ लोक नाटकाच तिकीट घेऊन एकदा नाटक पाहायला जातात पण नाटक जर फ्लॉप निघालं तर परत कुणी नाटक पाहायला जात नाही त्यांची धांदल उडतीये अशा उमेदवाराचं समर्थन देवेंद्रजी फडणवीस करणार का आत्ताशी तर ट्रेलर दाखवलाय अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे त्यामुळे एका विचारात काम करत असताना या ठिकाणी पक्ष बदलला वगैरे असं नाहीये आम्ही ठरवून या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा प्रकारे जर सांगत असतील तर समोरच्या उमेदवाराला विचारा त्यांनी किती वेळा निष्ठा बदलल्या आणि गेल्या पाच वर्षात किती वेळा फेसबुक पोस्ट टाकल्या आणि किती वेळा ते कुठे कुठे जाणार होते आणि मग कसे कसे थांबले आता याच सत्य जर आम्ही सांगायला लागलो त्यांचा चेहरा समोर उघड होईल पण एक गोष्ट आहे एका गोष्टीत <explodes> ते सरस आहे नाटककार तुम्हाला नाटक जमत नाही ते एवढे नाटकी आहे त्यांना नाटक जमत रडता येत हसता येत बोलता येत जुमलेबाजी करता येते आणि एक लक्षात ठेवा मी त्यांना देखील सांगतो लोक नाटकाच तिकीट घेऊन एकदा नाटक पाहायला जातात पण नाटक जर फ्लॉप निघालं तर परत कोणी नाटक पाहायला जात नाही शिरूरच्या जा जनतेनी एकदा तिकीट घेतलं आणि का हुशार लोक तुम्ही मी बघितलं पाच वर्ष हा व्यक्ती फिरकला नाही फिरकला नाही आता ते गावोगावी जातात इतके हुशार या मतदारसंघातले लोक आहेत शिव्या जात नाही बोलवतात स्वागत करतात सत्कार करतात हार घालतात वा, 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 काय स्वागत माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खरं तर महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत परंतु माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्या व्यवसायावर जी टीका केली त्यात ते अर्धसत्य बोलले शिवाजी आढळराव पाटील यांना नाटक जमत नाहीत हे अर्धसत्य पूर्ण सत्य हे आहे की शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाही त्यांना केवळ धंदा जमतो आणि त्यामुळं शिरू लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने तीन तीन टम संसदेत पाठवल्यानंतर माझी खासदारांनी आपल्या कंपनीचं उकळ पांढरं करण्यासाठी संसदेत प्रश्न विचारले आणि त्याचे पुरावे सुद्धा मी आपल्या समोर ठेवलेले आहेत त्या पुराव्यांवर माजी खासदार काहीही बोलत नाही विषयांतर करत असताना त्यांची धांदल उडतीये अशा उमेदवाराचं समर्थन देवेंद्रजी फडणवीस करणार का आत्ताशी तर ट्रेलर दाखवला आहे अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे माझी देवेंद्रजी फडणवीसांना विनंती आहे की तो सगळा प्रश्नांचा जो पंच आहे मी आपल्यालाही पाठवतो आणि त्यानंतर आपण यावर निर्णय घ्या की या पद्धतीच्या उमेदवाराचं आपण समर्थन करणार दुसरी गोष्ट आपण माझ्या व्यवसायाविषयी जे बोलत आहे त्यावरून खरं तर मान्य देवेंद्रजी मी रात्रीचा वेश भरतून तर कुठे जात नाही पण त्याही पलीकडे जाऊ नेमका कशाचा त्रास होतो आहे हे मला कळलं नाही की छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास मी लोकांना दाखवला आहे चुकी दखावतो हा साधा सरळ प्रश्न आहे त्यामुळं आपल्याकडून आपल्यासारख्या मोठ्या नेत्याकडून विकासाविषयी बोललं जाणं जास्त अभिप्रेत होतं पण तरी धन्यवाद आपण अर्धसत्य का होईनात पण ते बोललात पण ते पूर्ण सत्य हेच आहे की शिवाजी आढळराव पाटलांना ना नाटकं जमत नाहीत पण जनतेनं ना विश्वासानं निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचा धंदा मात्र चोख जमतो